रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News twenty four सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
राज्य मागासवर्गीय आयोगाची पुण्यात महत्त्वाची बैठक, मराठा आरक्षणाच्या कामाचा घेणार आढावा. मानद डॉक्टरेट पदवी जनतेला समर्पित, दोन हजार पस्तीस मधील महाराष्ट्राच्या विकासाचे मानचित्र तयार करतोय, देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली भावना. दिल्लीत इस्रायली दूतावासाजवळ स्फोट सदृश्य आवाज, घटनास्थळी पोलिसांना सापडले पत्र. सलमानला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर चाहत्यांची तुफान गर्दी. नागपुरात चोरट्यांनी मारला पोलीस कर्मचाऱ्याच्या घरी डल्ला, पिस्तूल आणि तीस जिवंत काडतूस चोरीला. महादेव ॲप प्रकरणात मोठी कारवाई, मुख्य सूत्रधार सौरभ चंद्राकर दुबईत नजरकैदेत. एक पूर्णांक छत्तीस लाख शेतकऱ्यांना रब्बीचे कर्जच मिळाले नाही. सोलापूर जिल्ह्यातील कर्ज वाटपाचे उद्दिष्ट दोन हजार कोटींचे आणि वाटप अवघे पाचशे पंधरा कोटी. ज्येष्ठ शिल्पकार चित्रकार डॉक्टर उत्तम पाचारणे यांचे निधन, वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. कुस्तीपटूंचा विरोध सुरूच, विनेशने परत केले खेलरत्न अर्जुन पुरस्कार, पंतप्रधान मोदींना लिहिले पत्र. मराठा आरक्षणासाठी हालचाली, मागासलेपणाचे निकष निश्चित, महिनाभरात सरकारला अहवाल. व्यापारी जहाजांवरील चाचेगिरी करणाऱ्यांविरोधात कडक कारवाई करणार, राजनाथ सिंह यांची ग्वाही. सलूनच्या नावाखाली सेक्स रॅकेट चालवणाऱ्या दलाल महिलेला अटक, दोन पीडितांची सुटका. दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना शासकीय नोकऱ्या, उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा निर्णय. कर्करोगाच्या भीतीमुळे पोटच्या मुलाचा खून, साताऱ्यातील घटना, वडिलांना अटक. प्राणप्रतिष्ठेपूर्वीच रामदर्शनाचे वेध, अयोध्येमध्ये दररोज ऐंशी हजार भाविक, बावीस तारखेच्या सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात. काँग्रेस नेते सुनील केदार यांच्या शिक्षेला स्थगिती मिळणार का? न्यायालयाच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी महाविकास आघाडी आक्रमक, शेतकरी आक्रोश मोर्चाला आजपासून प्रारंभ. अक्कलकोट श्री वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज मंदिरात अतिशय उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात दत्त जयंती साजरी. ख्रिसमस पार्टी दरम्यान दोन जोडप्यांमध्ये वाद, हॉटेल बाहेर येताच महिलेला कारखाली चिरडलं. श्रीराम मंदिराचे काम बावीस जानेवारी पूर्वी पूर्ण करणारच, चंपतराय बन्सल यांची माहिती. शिंदे गटाच्या माजी नगरसेविकाच्या गाडी आणि बंगल्यावर अज्ञातांचा हल्ला, ठाण्यातील घटना. जळगावातील चोपड्यात श्री दत्त जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. सोलापुरात काँग्रेस महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांची पत्रकार परिषद. लोकसभेसाठी पार्थ पवार मैदानात, हेलिकॉप्टरने प्रवास आणि थेट पोहोचले परभणीत.